तर हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर आज मी तुम्हाला वेगळ्या चेंज याच्यात दिसते. तर आज आहे ना आम्ही चाललो आहे बाहेर. तर तुम्हाला पुढे कळेलच कुठे चाललो आहे ते. तर सगळ्या एका ताईंनी मला 2 ते 3 वेळेस कमेंट केली होती का अर्चना तू ड्रेस घालत जा, ड्रेस घालत जा. तर मी आज ड्रेस घातला आहे. तर चला निघतोय आता आम्ही. वेदांत, शू सगळे पण मस्त रेडी झाले. रेडी होत आहे मस्त. आवरा पटपट, टाईम झालाय, मस्त रेडी झालंय.
अर्चनाने बळजबरी ड्रेस घालायला लावलाय मला. हे साडी घालून आले होते.
छान दिसतंय पण जाऊ द्या. हा, अंशू पण रेडी झाली आहे मस्त. जयाताई पण छान दिसतोय, छान टॉप दिसतोय. जयाताईंनी ना न्यू टॉप घेतलाय, छान दिसतोय, छान दिसतोय. फिरायला. चला, वेदांत पण मस्त रेडी झाले आणि आता आम्ही निघतोय. चला ना आई, चला, सगळे रेडी झाले मस्त. शूला काय झालंय? शू, अरे काय झालं?
ज्याची इच्छा नसेल त्यांना राहू द्या घरी.
ज्याची इच्छा नसेल त्यांना, आईची इच्छा आहे का? चला.
माझी नव्हती पण आता तुमच्या
अहो चला ना, चला.
मेकअप केला नाही.
हा?
तसंच बरं आहे.
हा, छान दिसतंय, चला.
नाही आवडत लय मेकअप.
चला, सगळे मस्त तयार होऊन निघाले आता. आशू, तू आजीकडे जाय पुढं. अंशू, तू जाय पुढं.
आता आम्ही निघालो होतो संध्याताईंना घ्यायला. तर त्यांना आहे ना घरीच घ्यायला जायचं होतं, कारण की त्यांना सोडवायला कोणी नव्हतं ना.
ड्रेस घातलाय. कशी दिसते सांगा.
छान दिसतंय, छान.
तू भारीच दिसते रे सगळ्यांमध्ये.
हा, अरे मेकअप नाही, काही नाही.
तरी तू भारी.
दे, दे ना.
नाही का, मग मामीच पाहिजे मला, मला तसं जमत नाही.
छान दिसतंय संध्याताईंना पण ड्रेस.
चाल येते का?
ती बोलली सर्वांनी ड्रेस घाला आज, त्यामुळे आणि
गौरी.
आपण रोज घालत.
आमची संध्या खूप थकली, दमली कुरडाई करू करू, त्याच्यामुळे आता एन्जॉय करायचंय तिला.
सगळे दमले होते, आता पावसाळा सुरू झाला, सगळे निघाले फिरायला.
सर्वच दमले, मी पण मसाला
ताईंचे पण मसाले करून दमल्या होत्या.
मी पण रिलॅक्स झाली थोडीशी, म्हणून मग म्हटलं चला.
बरे गे.
चला गंगोत्रीला अशीच गाडी जाऊ दे.
आज आहे ना आम्ही मस्त साधना मिसळचा प्लॅन केलेला होता, कारण की चकलीमुळे कुठे बाहेर निघायला वेळच भेटत नव्हता. तर आज आहे ना पावसामुळे आता थोडं सीझन स्टॉप झाला आहे ना, तर म्हटलं चला आता जाऊन येऊ. तर जायचा प्लॅन आमचाच होता पहिले, आई, मी, जयाताई आणि मिस्टर. पण मिस्टर बोलले की ताईन त्यांना पण कॉल करू. तर मग त्यांना कॉल केला आणि मग आम्ही सगळेच गेलो. आणि घाटामध्ये तर खूपच ट्रॅफिक जाम होती रस्त्याच्या कामामुळे. तर आज आहे ना नाशिकला पण वातावरण खूप छान होतं, ढगाळ वातावरण होतं, मस्त छान वाटत होतं.
आणि अशा वातावरणात आहे ना फिरायची मजा काही वेगळीच असते. त्यामुळे मिस्टर बोलले होते की आपण थोडासा पाऊस पडला की मग मग बाहेर जाऊ असं. तर आत्ता फायनली पोचलो होतो आम्ही साधना मिसळला. तर वेळ कसा गेला गाडीमध्ये कळलंच नाही.
बाळा, खाली बस रे. आज आपण ताईला ते डोळ्याचं लावू बर का ताई, आज तुला ते डोळ्याचं लावू आपण.
काय डोळ्याचं?
ते नाही का, ते वस्तू द्या त्या आणि ते असं लावत्या.
वातावरण पण छान आहे.
काय देत्या, काय लावत्या?
तुला नाही माहिती, जाऊ दे.
उंटा.
उंटावर बसायचंय का रे तुला?
हा.
आता मी काय काय कळ आणले रे?
पप्पा.
लय दिवसाचे.
नाही नाही, पहिले नव्हते रे.
अवतार चांगला आहे का गावरानी?
आई, आंबे बघा ना किती लटकले.
चला, दरवाजा लावा. आवडले.
हा ना, आपल्या घरापाशी असे झाडं लावायला पाहिजे. संध्या ताईंनी तर नक्कीच बगीचा लावायला पाहिजे माळ्यामध्ये. कधी आम्हाला आंबे पाठवून द्यायला पाहिजे मस्त.
छोटे छोटे कलम लावणार.
फक्त आम्हाला आंबे पाठवून द्या.
एवढं एवढंच आंबा त्याला.
हा ना, असं आमच्या घरापाशी पाहिजे आंबा, खूप छान वाटेल. आता आम्ही मस्त पोहोचलोय साधना मिसळला. चला, गरम होतं, एसी मध्ये छान वाटत होतं. अरुणा ताईंना भारी वाटत होतं. आता गरम गरम होतंय आणि त्याच्यात गरम गरम मिसळ खायची.
खूप दिवसातून आलोय.
कधी आलो होतो आपण? मी आली होती मम्मी त्यांच्यासोबत.
बिझनेस मुळे वेळ नाही उठायला मिळाला महिनाभर.
आता पावसाचं वातावरण झालंय तर मग सगळे मस्त.
आलो होतो ना आपण.
ह. अंशू आणि अंशूच्या आत्या मस्त चाललंय.
आम्ही दोघी सेम.
अंशूचं तोंड काय असं झालंय?
मूड नाही का आम्हाला? मला पातळ आता नाही ना, ते बसायचं मस्त दरवाजा लावलेला आहे. लोक जेवायला गेले, ते आले का मग जाऊ.
आम्ही पण गेलेलो आहे मधी फोटो काढायला. छान आहे मधी.
आम्हाला अक्काला आणि मला उपवास होता, आम्ही लस्सी घेतली होती. आम्ही दोघे उपवास होतो.
मस्त, चला एंट्री करा. मस्त कूलरची हवा खात आहे. हा? गरम झालंय म्हणून कूलरची हवा. छान आहे, छान आहे. आई पण बसला इकडं. थकलाय काय? हा, अहो थोडाच प्रवास केला, अजून पुढचा प्रवास बाकी आहे आपला. चला, आमचा नंबर लागलेला आहे. चला, कुठे?
कोण कोण तुम्ही बाहेर होता का? काय काय खेळले? काय खेळले? सरकोंडी. अरुणाताई जिथे जाते तिथे नुसते कूलर. चार चार बहिणी आणि त्यांचा एक भाऊ.
चार नाही, एक तिकडं बसली.
हा, पण तीन आहे ना.
आमच्या भावातर्फे आज आम्हाला साधना मिसळला पार्टी.
हा, मस्त. बसा बसा, चला. आणि आईने आणि ताईने एक विचार केला आज.
अर्चना, तू इकडून ये.
मुलं, जयाताई आणि आई एका टेबलवर बसल्या होत्या. मिस्टर, मी आणि अंशू एका साईडला बसलेलो होतो आणि ताईन ते आमच्या समोरच बसलेले होते. मस्त असे कुरकुरीत पापड आलेले होते मिसळच्या अगोदर.
पापडाचा खालीच टेस्ट
तेच ना, अर्चनाचं भारी आहे, पण हा मोठा आहे, हॉटेलचा पापड आहे.
पापड छान आहे.
छान आहे, छान आहे.
अंड्यावाली ना.
ताई, कसं आहे पापड? छान आहे ना?
तुमच्यासारखी टेस्ट आहे.
याच्यापेक्षा तुझा भारी आहे.
पापड खारे, पापड खारे.
काय घे.
आज सगळं आवडीचं आहे बोलवलंय तू.
अरे.
आज सगळ्यांच्या सगळ्यांच्या आवडीचं.
एवढं कमून गेलं माणूस काय गेलं सगळं.
मस्त पकोडे गरम गरम.
भजे घ्या.
सागर भाऊने आज सगळं बहिणीच्या आवडीचं सांगितलेलं आहे, त्याला पण आवडतं आमच्या बरोबर.
सासूची आठवण आली कांदा भजी. आज सासूबाईची आठवण झाली कांदा भजे पाहून.
अर्चनाच्या मम्मी पण छान राहता कांदा भजे, प्रियंकाला पण खूप आवडता.
मी सांग.
गरम गरम कांदा भजे.
छान आहे ना?
बरं का अर्चना, घे ना. हिरवी मिरची आणा ना.
पहिले सर.
मॅडम लोक जास्त छान खातात.
पाव मोठे मोठे राहत आहे ना?
हा नाही, आहे ना इकडं सात घ्या आपले.
ही आजू बाबा खात नाही रे. तिला
सगळ्यांना मस्त आहे.
तर इकडे ना आमचं सगळ्यांचं फोटोशूट चालू होतं. छान अशी मस्त मिसळ आलेली होती सगळ्यांच्या टेबलवर आणि सगळ्यांनी सुरुवात केलेली होती.
अंशू, अंशू, तुला काय खायचंय? पापड.
कशी आहे मिसळ? छान आहे ना?
एकदम छान. इतर दिवशी ना मिसळची टेस्ट खूप छान असते.
पण मला थोडी तिखट वाटते हो, मला तिखट एक तर चालत नाही, माझे दाढ पण दुखते. हा ना. लय अंशूला काहीच नव्हतं खायचं, आईस्क्रीम खायचं होतं का? हा, इकडे बघ ना, काय खायचं होतं? आईस्क्रीम. जयताई, कशी टेस्ट? छान आहे ना? आई, पोट भरलं का तुमचं? हा, काही ऐकताय का जयताई? तुम्हाला काही घ्यायचं का?
इकडे ना हात धुण्यासाठी मस्त पितळाचे भांडे होते, तर छान वाटत होतं.
कशी वाटली तुम्हाला सगळ्यांना मिसळ? कशी होती वेदांत, साई? ना झोके आवडतात, झोक्यांवर का बरं नाही बसले?
लहान मुलांचे झोके येते.
हा नाही हो, आम्ही पण बसलो होतो.
हे झोके ना.
मग नाही नाही, आपले पण आहे. कसं वाटतंय?
मस्त झोका ही वस्तू मला खूप आवडते, त्याच्यामुळे माझ्या घरी पण झोका केलेला आहे.
पण झोका झोका एवढा लांब नाही जातो.
नुसतं बसायला पण आवडतं, कारण मी घरी पण रोज गोळा बसवला मला आवडतो म्हणून.
काय मी बसते.
आणि Archanaला माहिती मला आवडतं, त्याच्यामुळे Archana ने बळजबरी मला बसवलं इथं.
इकडं दिसतंय दिसतंय.
पण ते दिसत नाही ना ग.
हा, असं शेजारी शेजारी बसा ना.
संध्या, कुरडयातून सुटका झाली, कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतंय, छान नाही तसं माझे कस्टमर खूप नाराज झाले, पण पावसामुळे ना मी पण नाराज झाले.
आता पावसापुढे ऑप्शन नाहीये आपल्याला.
आता पाऊस बंद झाला तरी मला करायला पण वेळ नाही आता.
आणि संध्याने घरचे गिऱ्हाईक पहिले सगळ्या ताईंना कुरडया पोच केलेल्या आहे.
अरुणा ताईंना पाहिजे होत्या, त्यांना नाही भेटल्या.
पण नाही भेटल्या, घरच्या गिऱ्हाईकांना पण नाही भेटल्या. माझे बाहेरचे कस्टमर मी पूर्ण करले केले आणि अजून पण केले असते, पण आता पावसाने निसर्गाने साथ नाही दिली, त्याच्यामुळे नाही करू शकत.
पाऊस खूप लवकर पडलाय आमच्या.
हा, मे महिन्यातच सुरू झालाय पावसाळा.
आता नेक्स्ट टाइम सगळ्यांना लवकर कुरडई दिली प्रत्येकाने ना, थोडं लवकर ऑर्डर लवकर.
सगळे लवकरच करता, आपल्याला वेळ नसतो.
नाही आता
ऑर्डर असताना वेळ नसतो असं काही नाही, वेळ असतो पण ऑर्डर पण भरपूर असते ना.
हा. हम्म
खूप गरम होते, आज पण पाऊस येणार आहे, आम्ही बाहेर आलोय थोडस एन्जॉय करायला, पण तरी पण पाऊस
हम्म. कोण बसलं इकडे? आत्तू आणि अंशू.
झोका खेळते.
मस्त. हे अंशू, अंशू बघा ना किती छान झोका खेळत आहे.
छान वाटतंय मस्त आज, रिलॅक्स. ताई पण मसाल्यांमधून आज रिलॅक्स आहे. मी फुल एन्जॉय करणार आहे आज, सगळे खेळ खेळून घेणार आहे मस्त.
इकडे ना 3D movie, short movie दाखवतो ना 3D, तर ते होते. तर वेदांतला बघायचा होता.
बघ बघ. और बघ, तुला एक कोणती घ्यायची ती घे. घे, कोणती घ्यायची?
ही घेतला 130 ला.
हा घे. भाऊ, तोच किती हालल पाय.
मी घेतली झोंबी, वेदांत नाही.
आरुषीकडे तू आपल्याला मामीला व्हिडिओ टाकायचे म्हणून त्यांना बोलावलं.
त्याच्यात आहे ना, आपण असं वाटतं आपण रिअल आहे.
आपण रिअल चाललोय तिथं त्या ठिकाणी.
रिअल आपण तिथं आहे बुवा, त्या स्पॉटला आहे. तू लाव ना, म्हणून म्हणलं तू लाव ना. डेमो देता येईल का रे? तू डेमो तर पाय. केदारनाथचा आहे.
केदारनाथचा आहे ना, घ्या ना, काय नाही होत.
घाबरणार नाही ना? घाबरू नको वेदांत.
नाही हो, नाही.
ए, तो पाय.
अहो, काहीच नाही होत.
वेदांत, काय होत असलं तर
अहो, काहीच नाही होत.
आपण रिअल आहे तिथं असं वाटतं.
आपण खेळतोय समोरच्याची.
हा, मी नको बाई.
वेदांत.
वेदांत काय करतोय वेदांत?
असं होतं का? आपण खरंच आहे का? ए? नाही हो, नाही.
शिवला लाव ना.
घाबरत.
नाही रे, लहान पोरांना नाही.
आमचा हा समजदार आहे.
त्याला कळत आहे. लहान पोरांचं लय डेंजर आहे डायरेक्ट. सावड्या कुठे सावड्या? तो डेंजर आहे, तो घाबरत नाही कशाला.
मला पाहू दे ना.
काय तुला लावायचं?
ए पोर.
बाजूला लागल तुला.
शिव सरक. ए अंशू सरक ना. अंशूला घ्या हो जाय ताई. सरक ना व्याजान दादा मारील. ए, वेदांत. अंशू, व्याजान दादा एका ठेवेल तुझ्या. सरक.
घाबरत नाही ना असं काही.
ए, कोणाला लावायचं याच्यातून? हा, संतताईंना, संतताईंना डायरेक्ट झूम यायचा लावावा लागल.
ए, इकडे.
रिअल? बापरे. साई, तुम्हाला लावायचं का?
देवदर्शनाला वाढवतो देवदर्शन केदारनाथ.
अहो, तुम्ही चालले देवाला, असं बीपीचं काहीच नाही, आम्ही केलेलं आहे आरतीचं.
कसं वाटतं वेदांत?
अहो, ते ते असतं ताई त्याच्यामध्ये. हं.
हा.
घाबरायचंय काही?
5 मिनिटं, 5 मिनिटं. अंशू.
मंदिर कुठं कुठं दिसतंय तुला? शिव.
हा.
ए, फिरल्यासारखं होतं आईला, नका लावू.
मी काय समोरच आहे, तू नको, तू पाय फक्त देव पाय, देव पाय. हा हा. हे धर ना हातात, मी हात लावेल तुला या हातात धर. हा.
ए बाई, यांचा काय तमाशा आहे ग?
हा, धरलंय.
इकडे मंदिर बघा, असं बघा, मागे बघा.
काय दिसतंय तिला?
तो बाजूला पाय.
बद्रीनाथचं दर्शन.
बद्रीनाथचं दर्शन.
हम्म.
चारी बाजूंनी बघू शकता.
चारी बाजूनी बघा. हा, पूर्ण फिरू शकते मान. मी हात लावलेले.
डोंगर वगैरे बघा कसे.
दिसला का बद्रीनाथ?
फिरा ना नक्की जरा.
केदारनाथ.
फिर फिर, मी आहे धरेल आवर.
तो जो दगड दिसतोय का तुम्हाला, त्या दगडामुळे पाणी असं डायव्हर्ट झालं होतं बरं का, ज्यावेळेस प्रलय आला होता त्यावेळेस.
ही शिळा आहे, शिळा.
इकडे तिकडे आजूबाजूला पाय, लोक दिसताय का?
डोंगर दिसतो का?
हा, पाय. हा, धरेल मी आवर.
आई बद्रीनाथचं दर्शन, केदारनाथचं दर्शन करते.
आता मागे
हा, फिर.
मंदिर बघा कुठे दिसतंय.
अरे लता.
मंदिर दिसला का?
हा हा, धरेल तुला.
हे मंदिराची बॅक साईड आहे बघा हे. बघा वरती बघा कसं या मग आता बघा.
वरती पाय.
आता इथंच दर्शन झालं.
देव पाहिला का देव?
साऊंड पण येतो का मध्ये?
मग आवाज आहे बघा, इथं पण येतो बघा आवाज.
नाही नाही, मध्ये पण येतो. हा का? आजूबाजूला पाय भूता बरोबर आहे केदारनाथला.
आईला घेऊन गेलाय सगळ्या मुली आणि <laughs> मिस्टर का
जेवण करता बघा ते.
मध्ये बसेल पण
मध्ये ऍक्च्युली
इथं दाखवून मोकळे.
मुलाने
गर्दी आहे का?
आपण
गर्दी आहे का?
बघा, बघा, आता आता मंदिर दिसलं बघा
मंदिर पाय बर का,
हा.
ते शक्य नाही ना.
पाय रे पाय.
मंदिर पाय मंदिर.
असं वाटतं इकडे असं ते रस्ते ना आपल्याला पडत होता काय असं दिसत हो. मग
समोर आहे.
हो, असं वाटलं डायरेक्ट तिकडून बघा. मला वाटलं साधू कशी
<laughs>
एकदम असं साई समोर दिसत हो, तुला तुला लय भारी वाटलं.
अहो, आम्ही पण महाकालची आरती पाहिली होती का, आम्हाला असं वाटायचं आम्ही डायरेक्ट आरतीला गेलोय.
इथंच आहे, इथंच आहे. हा, मी पण हात लावेल.
बर्फ पडतोय का? बर्फ दिसतोय का? बर्फ दिसतोय का बर्फाचे?
पाय पूर्ण असं मान वळव पूर्ण. हा पाय मान, पाय पूर्ण बर्फ वरती आकाशा का पाय दिसतंय का?
काय दिसतंय?
पाय
<laughs> अरुणाताई घाबरू नका, हाय सगळे इथंच.
नाही नाही, असा हात लावेल असला का मग माणूस थोडं.
शेळा पाहिली का? शेळा
मागे बघा, मागे मागे तुमच्या मागे बघा.
माग बघ.
काय?
तुमच्या उजवीकडे कोणी बसलंय का बघा बरं. मान फिरवा ना, मान फिरवा.
मान
उजवीकडे, उजवीकडे कोण आहे? असं बघा बरं, पूर्ण बघा, पूर्ण बघा.
बापरे, माझं शेजार भूत आहे.
धरेल मी, पडून नाही देणार. अरे हा, इकडे तिकडे पाय असं. हा
ए, बस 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 बस.
पोरं.
डोळे बंद करते बरं का.
आवर आवर, पाय पाय.
अगं, भूत काही नाही करीत ते.
फक्त तो संग येऊन बसत.
काय नाही, आता भूत म्हणते.
अरे, तिने बघितलंय मग मी उज्जैनला. ती नमस्कार करायची, दर्शन घ्यायची. हा, उज्जैनला महाकालचा एक नंबर आहे. त्याला कसं वाटतं आपण पिंडी शेजारी बसेल.
अगं,
ब्लर आहे का क्लिअर आहे?
कसं होते ते? माझं लय खतरनाक होतं. त्या बाई, ते मधलं आहे ना, मधलं ते होतं माझं.
अर्चना, काय दिसतंय? काय दिसतंय?
काहीतरी घंटा ठेवली ती घंटा. माझ्या नवऱ्याने मला बर्फ पाहायला नेलं नाही, म्हणून मी इथंच बर्फ पाहते.
ए, घाबरत नाही रे ही.
हिचं ते केदारनाथ दर्शन आहे.
केदारनाथ दर्शन आहे म्हणून घाबरत नाही वाटतं ही.
तरी पाय तरी.
हिला बर्फात सोडायचं ना, घाबरली असते ती बर्फात.
तरी पाय बरं का, पडशील पडशील.
तिने अंदाज घेले पहिला.
म्हणून ती घाबरली नाही.
ते महाकालला आम्ही गेलो होतो ना, आम्हाला आमचा काय सकाळी सकाळी प्लॅनिंग होता, आम्हाला ते काय आरती वगैरे भेटली नाही. मग आम्ही काय केलं, हा, बस.
हा, लय डेंजर होतं.
आम्ही काय केलं, वगैरे टाकतं ना, असं वाटतं आपण चोरतोय का काय देवाला. सेवा पाहिजे का?
डायरेक्ट केदारनाथचं दर्शन झालंय, भारी वाटलं आज. छान होतं, छान. ए, काय ग?
अंशू, काय लावलं?
काय दिसतंय अंशू?
ए, रडती पोर.
रडती ती, घ्या काढून.
आहे इथंच आहे मी.
नका ना, घ्या ना काढून, नका नका.
काय ग?
ए, काय काय लावलं होतं? मस्त फोटोशूट चाललंय इकडे सगळ्यांचं आमचं. वातावरण छान झालंय पावसाचं.
देवदर्शन केलं पण.
भारी होतं केदारनाथचं दर्शन, संध्याताईंनी करायला पाहिजे होतं.
तर 3D short movie बघितल्यानंतर आहे ना, आता आम्ही मस्त फोटोशूट करत होतो. तर आज मी ड्रेस घातलेला आहे, कसा दिसतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अंशू आहे ना, अंशू पण रडायला लागली होती, तर तिला आत्तूने घेतलं होतं.
अरे त्र्यंबकेश्वर.
आता पाऊस पडायला लागला आहे आणि आम्हाला त्र्यंबकेश्वरला पण जायचं आहे अजून. कसा झाला एन्जॉय? आहे आहे, कसं वाटलंय?
खूप छान वाटलं.
अजून अरुणाताईंची हौस पूर्ण झाली नाही झोकावर बसायची. हा, एन्जॉय करून घ्या. चला, फोटो काढते.
हे राजभोग आहे.
छान लागतं ते पण ना. तुम्हाला नाही घ्यायचं?
नाही मला.
छान मस्त. संध्याताईंनी मीच पान घेतलंय मस्त.
आणि लखनौ कितला आहे?
छान आहे, छान आहे.
लखनौ.
मस्त आहे. पान म्हणजे चॉकलेट. मिस्टर आम्हाला नाही बोलले आणि त्यांनी बघा ना छान पान घेतलंय.
तुम्हाला चॉकलेट घेतलंय, मला लखनौ घेतलं. कसं लागलं?
चॉकलेट
खायचं.
इकडे पण आहे ना मुलांसाठी मुलींसाठी छोट्या राईड होत्या, सायकल राईड. आणि इकडे पण आहे ना छोट्या छोट्या मुलांसाठी मस्त खेळ होते. तर अंशू बसली होती रेल्वेमध्ये.
तू काय खेळली? काय खेळायचंय माझ्या पिल्लूला?
आणि तिला आहे ना आता पाण्याच्या बोटमध्ये बसायचं होतं.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाई नाही, अजून फिरायचंय. कुठे फिरायचंय अजून? हा, दर्शन. चला, हे पाणी नाही खेळायचं. चला चला.
झाले का हाऊस पाण्यात बसायची?
झाली झाली. <laughs> माझी नाही झाली, अंशूची झाली.
मग तू बसते का?
नका नका.
घे.
चला.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.